नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार बुधवार 15 ऑक्टोंबर 2025. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहेत महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध लोणी गाय मार्केटमध्ये. तर शेतकरी बांधवांनो, हा बाजार मंगळवारपासून चालू होतो, कारण बाजार मोठे असल्यामुळे बरेच व्यापारी वर्ग मंगळवारपासून या ठिकाणी गाई आणतात. मंगळवार आणि बुधवार पूर्ण दिवस हा बाजार भरतो. ज्या आपण शेतकरी बांधवांना टॉपच्या गाई खरेदी करायच्या असेल, अंगाची साड्याची बोली असलेल्या, तर आपले गणेश पाटील साहेबांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला आहे. एक नंबर व्यवहार आहे मित्रांनो मार्केटमध्ये आणि अडीच दिवस जर आले तर त्यांच्या गोट्यामधून तुम्हाला टॉपच्या गाई खरेदी करून देतील. तर मित्रांनो, बाजार खूप मोठा बाजार आहे आणि हा बाजार मित्रांनो पूर्ण महाराष्ट्रामध्ये नंबर 1 बाजार म्हणून ओळखला जाणारा बाजार आहे. तर या बाजारामध्ये तुम्हाला टॉपच्या गाई भेटतील. कमीत कमी मित्रांनो तुम्हाला 60,000पासून तर लाखाच्या आसपास या ठिकाणी गाई भेटेल. जशी गाय तशी किंमत. दुधाची कॅपॅसिटी 20, 25, 30 प्लसच्या दुधाची कॅपॅसिटी तुम्हाला या ठिकाणी गाय भेटेल मित्रांनो. गायींची क्वालिटी नंबर 1 असणार आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता मित्रांनो, मोठ्या मोठ्या मापाच्या गायी आहेत आणि चांगल्या दुधाच्या गायी आहेत. तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्र, MP, Gujarat, बऱ्याच मित्रांनो हैदराबाद, तेलंगणावरून शेतकरी बांधव चॅनलच्या माध्यमातून आपले गणेश पाटील साहेबांकडून गाई खरेदी करतात. आडे दिवस पण यांच्या गोट्यामधून भरपूर गाई सेल होतात. तर मित्रांनो, तुम्हाला पण चांगल्या क्वालिटीच्या आणि चांगल्या दुधाच्या आणि गॅरंटीच्या जर गाई खरेदी करायच्या असेल तर आपले गणेश पाटील साहेबांशी एकदा नक्की संपर्क साधा. तर शेतकरी बांधवांनो, बरेच जण कमेंट करता की तुम्ही आम्हाला किंमत सांगत नाही. तर शेतकरी बांधवांनो, बाजार मोठे असल्यामुळे तर आपल्याला या व्हिडिओमध्ये आता भरपूर गाई आहेत. किंमत तुम्हाला सांगतो मी, मिनिमम 60,000पासून तर लाखाच्या आसपास या ठिकाणी गाई भेटेल, त्या पण चांगल्या क्वालिटीच्या. जशी गाय घेतली तशी दुधाची गॅरंटी भेटते मित्रांनो. गाभण गाय घेतली, अंगाची साड्याची बोली असते. पाहू शकता आपण या ठिकाणी गाय खरेदी केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी मिल्किंग चेक करायची तर चेक करू शकतात. पावती बनवून देतात, गाडी बनवून देतात, काही प्रॉब्लेम येत नाही. तर तुम्ही जा चॅनलच्या माध्यमातून, आजचा बाजार चांगला भरलेला आहे आणि तुम्हाला जर बाजाराच्या दिवशी काही कामानिमित्त येता आलं नाही, आडे दिवस पण आले तरी चालेल. तर आता सध्या दिवाळी ऑफर पण चालू आहे. गणेश पाटील साहेबांनी सांगितलं आपल्याला गाईच्या मागे आपण 2,000 ते 3,000 रुपये डिस्काउंट देणार आहेत. जे आपण शेतकरी बांधावर त्यांच्या नावावर जर गाई खरेदी करतील त्यांच्याकडे, तर आपण 2,000 ते 3,000 रुपये कमी किमतीने देणार आहे मित्रांनो. आपण दिवाळीनिमित्त ऑफर ठेवलेली, तर या ऑफरचा लवकरात लवकर शेतकरी बांधवांनी लाभ घ्यायचा आहे मित्रांनो. गोट्यामध्ये पण गेले निवांत चेक करता येईल, आरामात तुम्हाला जी पटेल ती गाय खरेदी करून देतील. आता बाजार खूप मोठा आहे, त्यांच्याकडे तुम्हाला नाही आवडले दुसऱ्याकडून तुम्हाला एकदम व्यवस्थित दरामध्ये आणि चांगल्या क्वालिटीमध्ये गाय तुम्हाला खरेदी करून देतील. तुम्हाला मार्केटमध्ये जी गाय आवडेल ती खरेदी करून देतील. पाहू शकता आपण या ठिकाणी गायींची क्वालिटी नंबर 1, दुधाची क्वांटिटी एक नंबर. पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर गायी आलेल्या आहेत मित्रांनो. आता बाजाराला सुरुवात झालेली, सकाळचे 8:30-9 वाजलेले आहेत. हा बाजार कमीत कमी 4-5 वाजेपर्यंत फुल भरतो एकदम आणि लई शेतकरी बांधव येतात या बाजारामध्ये, कारण बाजारामध्ये चांगल्या गायी आलेल्या असतात आणि बाजार खूप मोठा आहे, सुखरूप बाजार आहे आणि एक नंबर व्यवहार होतात बाजारामध्ये. भरपूर व्यापारी वर्ग असतो. पाहू शकता आपण या ठिकाणी खूप मोठा बाजार आहे मित्रांनो. तर नक्की जा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ पोचवा. बरेच शेतकरी बांधवांना माहिती नसतं मित्रांनो कसं जायचं. तर मित्रांनो हा बाजार शिर्डीपासून आपल्याला राहता जावं लागेल. राहत्यापासून पुढे गेल्यानंतर लोणी फाटा लागतो, तिथून जवळच लोणी म्हणजे शिर्डीपासून जवळच आहे. तुम्ही जर मुक्कामी आले तर शिर्डीमध्ये तुम्हाला राहण्या खाण्याची सोय उपलब्ध आहे आणि एकदम कमी किमतीमध्ये रूम भेटतो. 300 रुपयामध्ये भक्ती निवासमध्ये रूम पण भेटतो आपल्याला आणि जेवण खावण तिथं फ्री आहे मित्रांनो. तुम्ही मुक्कामी बी गेले तर शिर्डीमध्ये राहू शकतात आणि बाजारामध्ये पण त्या ठिकाणी जेवणाची व्यवस्था असते मित्रांनो. हॉटेल वगैरे पण भरपूर आहे. एकदम कमी किमतीमध्ये त्या ठिकाणी पोटभर जेवण भेटतं, चहा पाणी असते मित्रांनो. एकदम म्हणजे बाजारामध्ये आपल्याला काही टेन्शन राहणार नाही. गाडी भेटून जाते, पावती बनवून देतात आपल्याला, एकदम मस्त आरामात गाई खरेदी करून आपल्याला त्या ठिकाणी जेवणाची घरगुती व्यवस्था पण राहते मित्रांनो. हॉटेलमध्ये ज्या ज्या हॉटेलीत बाजूला त्या ठिकाणी म्हणजे एकदम रिजनेबल किमतीमध्ये, एकदम म्हणजे कमी किमतीमध्ये आपलं पोटभर जेवण भेटेल तुम्हाला. बाजार खूप छान बाजार आहे मित्रांनो, अतिशय सुंदर बाजार आहे. या बाजारामध्ये भरपूर शेतकरी बांधव येतात, लांब लांबून येतात मित्रांनो, 1-1 हजार किलोमीटरहून येतात. तर तुम्ही पण जा, आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून गेल्यानंतर तुम्हाला दिवाळीनिमित्त 2,000 ते 3,000 रुपये डिस्काउंट भेटणार आहे. तर नक्की जा मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून हा लाभ नक्की लाभ घ्या मित्रांनो. 2-3 हजार रुपये कमी किमतीने गाई घ्या. पाहू शकता आपण या ठिकाणी गायींची क्वालिटी खूप सुंदर आहे, मोठ्या मापाच्या गाई आहेत आणि चांगल्या गाई आहेत मित्रांनो. पाहू शकता आपण बाजार कसा भरलेला आहे.
कोणते रे? नको सोड, हे सोड.
लक्ष वगैरे.
किती हे कारण?
जी 38.
बरोबर विके.
ठीक आहे, जो आहे.